महायुती सरकारवर विरोधक विरोधकांनी तब्बल अकरा घोटाळ्यांचे आरोप केलेत. कोणते आहेत हे घोटाळे जाणून घेऊयात बातमी साठ सेकंदात. अर्थसंकल्पीय अधिवेशनाच्या पहिल्याच दिवशी पवारांची राष्ट्रवादी महायुती सरकारविरोधात आक्रमक झाल्याचं पाहायला मिळालं. आमदार रोहित पवार यांनी दलालीची दलदल या पुस्तिकेच्या माध्यमातून सरकारचे घोटाळे सांगण्याचा प्रयत्न करत लक्ष वेधलंय. यात महायुती सरकारवर अकरा घोटाळ्यांचा आरोप आमदार रोहित पवारांनी केलाय.
नाही या सरकारने ज्या ज्या गोष्टीची स्थगिती दिली त्याच्यामध्ये फक्त शिंदे साहेबांचे विभाग आणि अजितदादांचे विभाग त्याच्यामध्ये होते. पण त्याच्यामध्ये मला एवढंच सांगायचं आहे, मी देवेंद्र फडणवीस साहेबांचं अभिनंदन आणि आभार व्यक्त करतो की आम्ही जे मुद्दे काढले होते ज्याच्यामध्ये पन्नास साठ हजार कोटीचा भ्रष्टाचार झाला हे आम्ही सातत्याने बोलत होतो, त्याच्यामध्ये काही मुद्दे त्यांनी घेतलेत, फक्त मित्रपक्षाचे घेतलेत, काही भाजपच्या नेत्यांचे सुद्धा मुद्दे याच्यामध्ये आहे.
नव्या पुस्तिकेच्या माध्यमातून भ्रष्टाचाराचे पुरावे देत पवारांच्या राष्ट्रवादीनं महायुती सरकारला घेरण्याचा प्रयत्न केलाय.